राम राम मंडळी, आज बनवणार आपण चिकन. बघू शकता तुम्ही, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे मी. चटणी, हळद, मीठ घेतलेलं आहे. चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने. हे का लसण अद्रकची पेस्ट आहे, एक वाटी तेल घेतलेलं आहे. साध्या आणि सिंपल रेसिपी कशा वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा. चुलीवर गॅसवर ठेवलेलं आहे आपण पातेलं, तेल टाकून घेऊया आपण. कांद्याची पेस्ट आहे, बारीक करून घेतलेली आहे कांदा भाजून. एका तेजपत्ता, मसाल्यातले फूल हे टाकून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे. साध्या आणि सोप्या रेसिपी बघा, कोणी पण बनवू शकते. कांद्याची पेस्ट टाकून घेऊया आता. चांगलं तेलात परतून घेऊया चांगलं. थोडंसं मला तेल कमी वाटलं म्हणून टाकलेलं आहे मी डबल तेल. खोबरं आहे, खोबरं भाजून बारीक करून घेतलेलं आहे. चटणी टाकून घेऊया आता. थोडीशी हळद, नमक, खोबरं पण टाकून घेऊया असंच. सर्व चांगलं मिक्स करून घ्या आता. सगळे मसाले मिक्स झालेले आहेत आपले मस्त तेलामध्ये. साधेच आहेत आपल्या घरातले मसाले.
चिकन टाकून घेऊया आता. एकदम झणझणीत भाजी बनलेली आहे. थोडंसं तेलामध्ये असंच वाफू द्यायचं चिकनला. झाकण लावून ठेवूया. पाणी पण गरम करायला ठेवूया. बघू शकता आपलं चिकन मस्त वाफलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला अशीच आवडत असेल फ्राय करून तर अशीच खायची मस्तपैकी. तुम्हाला कशी वाटली चिकनची भाजी लाईक कमेंट सबस्क्राईब करून सांगा.